Guys, good morning. माझी हालत बघा. आमचा आता 12 वाजता साखरपुडा आहे आणि 8:30 झाले तिथेच. मी अजून उठली नाही, कोणीच उठला नाही. आणि यांची आंघोळ पण झाली आहे बहुतेकांची. इथे एक आहे, इकडे पण अजून एक आहे. आणि इथे गाडीची सजावट पण चालू आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा चिल्लर पार्टी. इथे गाडीला सजवायला घेतले. हे बघा, तयारी फुल जोराने. आणि अजून दैविक
अरे काय बोलताय?
काय नाही. ए दैविक, हाय कर. ही क्रिवा हाय करते. हे बघा, फुल एकदम जोरात तयारी चालू आहे. आणि आमची इथून तयारी नाही झाली आहे. बघू आता काय होतंय. सकाळी सकाळी चहा पिते. पाणी आहे वाटतं, काय व्हायचं काय. हे मम्मी आहे आणि इथे आमचे काका आहेत. काका हे पोस्टाचे काम करतात एकदम सिरियसली. हा बघा आमचा शौर्य आता उठलाय आणि अजून इथे गाडीची तयारी चालूच आहे मात्र.
बरोबर तो निलेश बरोबर होता तसा.
हे बघा, अजून खूप काम आहे तिथं. इथं बघा हेअरस्टाईल चालू आहे, गार्गे बसले. आणि आता मी हे बघा दैविक पोहे खातोय, मी पण पोहे खायला आले. हे बघा मी आता पोहे खाते, मस्त एकदम गरमागरम. गाईस ही बघा आईने आम्हाला नाश्ता आणले, बघू काय आणले. इथे पोहे खाऊन झाले तरी नाश्ता आणले आम्हाला. Thank you आई. इथे माझी स्ट्रेटनिंग करून झाले, थोडीशी हेअरस्टाईल बाकी आणि करायला घेतलंय. हे बघा इथे ही गाडी, ही नवरदेव गाडी पुसते बघा. आणि आमचे बाबा पण बसलेत आणि ही गाडी पण आहे. आणि आम्ही अजून डेकोरेशन करतोय आणि सोऱ्या पण आहे लपले. गाईस इथे मी रेडी झालेली आहे. माझा भाऊ हे पण रेडी झालेले. इथे मम्मीची पण तयारी झाली आहे, पप्पाची तयारी होते आणि ते बँडवाले आलेले आहेत. आणि आता मस्त आता तुम्हाला दिसेल आगरी कोल्यांचा साखरपुडा. इकडे रेडी झालेली आहे गाडी. इथे मात्र मोनू भाऊ रेडी झालेला आहे ब्लॅक अँड ग्रे मध्ये. हे बघा काय लावायचं याला. आणि आमचे काका पण रेडी झालेले आहे. चल फोटो काढायला.
आई, इथे बघा माझी तयारी झाली. आई, आमची वहिनीची तयारी, मम्मीची तयारी, आमची काट्याची आई, ही नानी. गाईज, ही बघा, ही आमची अवनी, हिची तयारी झालेली आहे. मोनू आणि ही आमची बाय करवली, आमची बाई करवली ना तिच्या दोन पोरी. गाईज, ही बघा, ही आमची आई, हिची पण तयारी झालेली आहे. ही शिव, ही आमचा मोठा दादा, याची तयारी.
ना तू थांबती झालो म्हणजे
यो एकदम साधा साधा, पण याचा 50 तोला बघा. आणि ही आमची आत्या, ही माझी आत्या, हिची तयारी झालेली आहे. ही वहिनीची तयारी चालू आहे अजून, हाफ मेकअप डन. याचा 50 तोला बघा. तर ही बघा आमची ताई आहे, भाऊजी आणि आहे ना बाल्या भाऊ आहे आमचा. हे आम्ही आता चाललोय आणि ट्रॅफिक जॅम झाली आहे. साखरपुड्याचा 12 मुहूर्त होता आणि आता 12:30 झालेले आहेत, आम्ही अजून पोचलो नाही. खूप ट्रॅफिक आहे. आपण भेटूया आपल्या डेस्टिनेशनवर. ते बघा, आता इथे पाणी प्यायला घेतले आणि ही माझी भाची आहे आणि वहिनी साहेब बसले आणि इथे चालू आहे. आता दिसत नाही इथून काही, नंतर दाखवते तुम्हाला. आता एवढी गरमी होते, एवढी गरमी होते. तर आम्ही जेवायला बसलोय. हे बघा, शौर्या पण आहे, ओम आहे. जेवायला बसलोय आम्ही. आणि आता बघा हे बघा भात आहे, भाजी आहे. यो बघा आमचा दाद्या, त्याचं लक्ष नाही काही. गाईस, हा बघा इथे फायनली आलाय आणि आम्हाला काय नको आहे, आमचं जेवण आता चालू करणार आहे आम्ही.
काय पाहिजे तुम्हाला? बस.
ही बघा आमची नवीन वहिनी आणि आमचा दादा, यांचा साखरपुडा झालेला आहे, यांचा साखरपुडा झालेला आहे. आणि आम्ही आता जेवलो पण आहे आणि वहिनीने पेढा पण दिलेला आहे आम्हाला, साखर पण दिली आहे आणि आता आम्ही घरी जाऊ. गाईस, आमचा साखरपुडा फिनिश, जेवण बिवण झालंय आणि आम्ही आता निघलोय कारण आम्हाला जायचंय गणपती आणायला. आमच्या घरी गणपती आहे. चाललेत. मी आता दुसऱ्या गाडीत जाणार आहे, दुसऱ्या भावाच्या गाडीत. तर बघूया काय होतं पुढे जाऊन. स्टे ट्यून.
चला चला, हे पहा, आता आम्ही निघालेलो आहे, कासगाववरून निघालेलो आहे.
ही आहे आमची आई आणि आम्ही दुसऱ्या गाडीत चाललेलो, पण आता तिसऱ्या गाडीत आलो. प्रवास चालू झालेला आहे. गाईस, आम्ही आता पोहोचलेलो आहे. हे माहिती नाही कोणाचा गॉगल घेतलाय मी आणि माझ्याकडेच राहिलाय. आणि बघा चप्पल चप्पल काढून आलोय. गाडीत एकदम मस्तपैकी बसून आलोय आणि काका आणि पप्पा पहिले चाललेले आहेत घरी आणि येऊन झोपलेले पण आहे. आता मी चेंज करते आणि मग भेटूया नंतर. गाईस, मी आता आमच्या ॲक्टिवा राऊंड मारून आली आहे आमच्या शेतातून. इथे इथे आता हे बघा गाजर शिला घेतले आणि कलिंगड खात आहे. हे बघा अवनी
भुक्कड.
बुक्कड आणि शिवन्या.
प्रत्येकाच्या आवणी कशी होते.
आणि हे बघा कलिंगड खायला घेतले. वहिनी साबण आहेत, पायल आहे, आई आहे, वहिनी आहे.
पायल माझी भाची.
भाची सांगितले मगाशीच की पायल माझी भाची आहे. गाईस, तर मला जाम भूक लागले, तर मी माझ्या भावासला चायनीज, आमच्या गावचा चायनीज लय भारी वाटतोय. गाईस, हे बघा यांचं कामात चालू आहेत अजून, काय मटर सोलतायत. आणि आम्हाला गणपती घ्यायला चाललेलो तर तेव्हा उजवला होता, अजून गणपती आणला नाही. आणि माझा भाऊ आले फुलस्केप पेपर घेऊन माझ्यासाठी, नव्हता बुक आणली पण ह्याने जुगाड लावला, याने फुलस्केप नव्हता तर. पण आम्ही गणपती आणायला चाललेलो जेव्हा उजड होता, आता संध्याकाळ झाले, रात्र झाली अर्धी, पण दादा काय आला नाही. आता आम्ही गणपती आणायला काय माहित कधी जायचं आहे. गाईस, माझ्या पोट एकदम फुल झालेलं आहे चायनीज खाऊन. गाईस, आम्ही गणपती आणायला चाललो. गाईस, हे बघा, हे बघा पुढे चालले. हे बघा शौर्याने पाड घेतले. यो दैविक आहे.
मी तर कोण बोलतोय?
हे बघा ओम आहे.
कोण?
आणि आम्ही आता गणपती घ्यायला आलोय.
हा, आले आले. कुठे पण या. गणपती बाप्पा मोरया, मोरया.
उंदीर मामा की. गणपती बाप्पा.
तिने बघा झाडू घेतले. काय चालले काय माहीत, स्वतःच्या पेक्षा तर मोठी झाडू आहे. नाही यो मोदकनी अजून साखरपुड्याचे कपडे काढले नाही, यो असंच घाण होत फिरले. आणि आमचं सोऱ्या इथं अटकले का काय काय माहिती, याला मरले वाटतं कोणी. सोऱ्या तुला मरले कोणी? मरले गाई ज्याला मरले. ही बघा या दोघी बहिणीशी आहेत. सोऱ्या नको रडूया बिचारा शौर्या बिचारा. याला कन्सोलेशन द्या गाईस कमेंटमध्ये प्लीज, याला कन्सोलेशन द्या गाईस. आणि हे बघा ही परत झाडू घेऊन इथे मध्येत आली आहे. आणि ही जी मम्मी आहे. आणि हे बघा इथे काय डान्स चाललंय काय माहिती. हे बघा काय करते. आणि इथे आमचे बाप्पा आहेत आणि झाडूला लागली. आमची वहिनीला काहीच कामं नाहीत, काहीच म्हणजे काहीच कामं नाहीत. फोटो बघत. आणि बघूया आमच्या आईने काय काय बनवले. गाईस आज मी डेकोरेशन रिव्हील करते. हे बघा आमची जेजुरी, सोन्याची जेजुरी इथे आम्हाला ठेवायचे गणपती बाप्पा. आणि हे बघा आईने आमचे सण बनवले गणपतीसाठी. काय बनवले आई? बाबा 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 बाबा. हे बघा इथे काय काय बनवले, करंज्या, हे बघा चंपाकल्या ना, हे बघा लाडू पण बनवले ना आईने खास. आणि हे आपले शिवराय, शिवराय हे आमचे बाबा आहेत. आणि इथे आमचं देवघर आहे. आई समजा आईने आता डब्यात ठेवायला घेतले, डब्यात ठेवणारे आईकडून काय डब्बा उघडत नाहीये काय माहिती. हे आमचं बाल्या शेट आहे.
नाही फिटिंग करते.
हा आता आई याचं ते टाकणारे हळूहळू. उद्या हे दाखवायचे देवाना, म्हणजे गणपती बाप्पाजवळ ठेवायचे ते सण. आणि आता आई पॅक. मग गाईस आता मी माझे लेन्स काढलेत आणि डोळे खूप तुमतुम तुमतुम करतायत माझे. आणि इथे खूप मात्र आवाज आहे. पचसला गाईस. आई कशी बघते बघा माझ्याकडं, स्माइल कर, पा दे पा, पा दे पा. हिचा पोज आहे गाईस, हा फोटोचा पोज आहे हा. हिला वाटलं मी फोटो काढते आणि हिचा फोटोचा पोज आहे हा. गाईस गाईस ही बघा, हिला काय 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 हिला तर काय बोलता पण येत नाही, काय समजत नाही. गाईस परत कन्सोलेशन कन्सोलेशन. गाईस जर ह्याला कन्सोलेशनने ॲग्रेवेशन होत असेल तर आपण ह्याला पल्सेटीला द्यायला पाहिजे. गाईस खूप रडते हा, प्लीज गाईस कमेंटमध्ये याच्याबद्दल सांगा. गाईस हे बघा माझी मम्मी इथे साफसफाई करते, इथे सगळं पॅकिंग करून ठेवलेली आहे आम्ही. आणि हे बघा इथले, आणि माझे पप्पा बसलेले तिथे. आणि गाईस हे बघा माझ्या बचपनचा फोटो, माझ्या दादाचा आणि माझा फोटो आहे बघा गाईस, खूप खराब झालेला आहे पण तो चांगला. आणि गाईस मग आपण असं असं इथे जाऊया आणि बघूया आपली नानी काय बनवते.
नानी, आमच्या नानींनी तर घावणे काढायला घेतलेत. आणि हे बघा वॉड घावणे एवढे मोठे मोठे. आणि इकडे काय ठेवले गाईज? इथे शेवाची भाजी बनवायला घेतली, त्यासाठी कट हे बघा रेडी करते.
भाजी.
आणि इथे कांदा टमाटरची चटणी रेडी झालेली आहे गाईज, एकदम फेवरेट. गाईज, मी आता फ्रेश होते. तुम्ही जसं बघितलंच, आमचं गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि उद्या गणपतीची स्थापना आहे, स्थापना. तो गाईज, तुम्हाला उद्याचा दिवस खूप एन्जॉय करायला भेटणार आहे. तर आता बहुतेक मी हा ब्लॉग इथेच एंड करते. आजचा डे तुम्ही कसं एन्जॉय केलं कमेंट प्लीज गाईज, एक तरी कमेंट टाका प्लीज. मी तुमच्या कमेंटची वाट बघते. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आजचा दिवस कसा वाटला. चालूच आहे अजून. हे बघा, रात्रीची वेळ झालेली आहे, काय माहित किती, 11 का 11:30 झाले. दादा इथे मॅच बघतोय आणि वहिनी आमची पाणीपुरीवाली बनली आहे.
वहिनी आमची पाणीपुरीवाली बनली.
हे बघा रात्रीचे पाणीपुरीचा प्रोग्राम. आणि या बघा, थंडी नाही वाजत त्यांना, थंडी.
थंडी थंडी घालून.
हे बघा पाणीपुरी, पाणीपुरी. आणि हे बघा घर आमचे गाईस.
अगं दे ना.
गाईस, मी आजचा ब्लॉग इथे एंड करते, कारण याच्या पुढे काहीच नाही. मी तर नाही खाणार आहे पाणीपुरी, टाइम नाही पाणीपुरी खायचा. आणि मी आता चालली ॲलिस इन बॉर्डरलँड बघायला. दादा काहीतरी सांगते पण मला काही समजत नाही. चला मग भेटूया उद्या, बाय.